नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झणझणीत असा मटणाचा रस्सा बनवणार आहे. साधी सोपी पद्धत आहे. हा मटणाचा रस्सा कमी मसाले वापरून झणझणीत आणि तर्रीदार असा तयार होतो. भातासोबत भाकरीसोबत खायला एक नंबर असा लागतो. तर मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी सगळ्यात पहिला मी मटणाचा आळणी रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू. कांदा भाजण्यापुरतं तेल घ्यायचं. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू. त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ घालू. हळद आणि मीठ तेलामध्ये थोडं परतून घेऊ. परतून झाल्यानंतर अर्धा किलो मटण स्वच्छ धुतलेलं घालू. मटण आता हळद मिठामध्ये चांगलं परतून घेऊ. मीडियम गॅस करून एक तीन ते चार मिनटं हे मटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत मटणाचा कलर बदलत नाही तोपर्यंत. तर एक तीन चार मिनटं झाल्यानंतर बघू शकताय मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि मटणाला त्याचं त्याचं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता हे मटण मी थोडं वाफेवरती शिजवून घेणार आहे. तर बारीक गॅस करून भांड्यावरती आता ताट ठेवू. ताटामध्ये जेवढं पाणी मावतं तेवढं घालायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास मी पाणी घालणार आहे. मटण वाफेवरती शिजतं, त्याचबरोबर पाणीसुद्धा ताटामधलं गरम होतं. एक पाच मिनटं ठेवलं की पाणीसुद्धा गरम होतं ताटामधलं. थोड्या वेळानंतर बघू शकताय ताटामधलं पाणी गरम झालेलं आहे आणि मटणालासुद्धा त्याचं त्याचं पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये घालू. गरम पाणी मटणामध्ये घातल्यानंतर थोडं मिक्स करून घेऊ. आता मी पुन्हा यावरती ताट ठेवलेलं आहे. ताटामध्ये मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर मटणामध्ये घालू. याच पद्धतीने जेवढा तुम्हाला आळणी रस्सा पाहिजे आहे मटणाचा तेवढं ताटामध्ये गरम पाणी करून मटणामध्ये घालायचं आहे. तर हे सुद्धा गरम पाणी झालेलं आहे. आता गरम पाणी मटणामध्ये घालू आणि आता मटण चांगलं मऊसर शिजवून घेऊ. तुम्हाला जर पाणी मटणामधलं कमी वाटत असेल तर लागेल तसं गरम पाणी मटणामध्ये घालू शकता. आता आपण मटण चांगलं मऊसर शिजवून घेऊ. तर हे गरम पाणी लागलं तर मटणामध्ये मी नंतर घालणार आहे. मटण शिजायला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात. तर मटण आपण आता मऊसर असं शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण मटणाच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. अर्धा इंच होईल इतपत आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या थोड्या बारीक आहेत त्यामुळे बारा ते पंधरा घेतलेल्या आहेत लसूण पाकळ्या. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. खड्या मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन चक्री फुलाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता सुकं खोबरं, उभा चिरलेला कांदा आणि खडे मसाले आपण चांगले भाजून घेऊ. तर सुकं खोबरं सगळ्यात पहिला मी भाजणार आहे. तर तव्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. चांगला आता सोनेरी रंगावरती सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेऊ. तर सुकं खोबरं मी चांगलं सोनेरी रंगावरती भाजून किंवा परतून घेतलेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. याच उरलेल्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा घालू आणि कांदा चांगला सोनेरी लालसर रंगावरती परतून घेऊ. कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे. आता यामध्येच आपण खडे मसाले घालू आणि खडे मसाले सुद्धा कांद्यासोबत परतून घेऊ. कांद्यासोबत खडे मसाले सुद्धा मी चांगले परतून घेतलेले आहेत. आता हा मसाला पूर्ण थंड करून घेऊ आणि भाजलेला मसाला, कोथिंबीर, आलं लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं पाणी घालून मसाला चांगला बारीक असा वाटून घेऊ. तर रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. त्याचबरोबर मटणसुद्धा शिजलेला आहे आणि मटणाचा आळणी रस्सा तयार झालेला आहे. हा आळणी रस्सा तुम्ही लहान मुलांना सूप म्हणून सुद्धा प्यायला देऊ शकता. मटण बघू शकताय मऊसर असं शिजलेलं आहे. आता मटणाचा रस्सा आपण फोडणीला घालू. तर त्यासाठी कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेला मसाला यामध्ये घालू आणि मसाला चांगला चार ते पाच मिनिटं परतून घेऊ तेलामध्ये. मसाला चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये चार चमचे होईल इतपत घरगुती कांदा लसूण मसाला किंवा कांदा लसूण चटणी घालू. एक चमचा मटण मसाला घालू आणि लाल तिखट किंवा कांदा लसूण चटणी आणि मटण मसाला मसाल्यासोबत चांगलं परतून घेऊ. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. लाल तिखट आणि मटण मसाला मी चांगलं मसाल्यासोबत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक दोन पळी होईल इतपत आळणी रस्सा घालू आणि हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेऊ. असं केल्यामुळे लाल तिखट आणि मसालासुद्धा करपत नाही, मसाला चांगला परतला जातो. तर बघू शकताय साधारण एक मिनिटभर हा मसाला परतून घेतल्यानंतर मस्त असं कडेनं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आळणी रस्सा आणि शिजवलेलं मटण घालू आणि मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार थोडं मीठ घालू यामध्ये. सुरुवातीला सुद्धा मटणामध्ये मी मीठ घातलेलं, त्यामुळं थोडंच चवीनुसार घातलेलं आहे. तुम्हाला जसा मटणाचा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडं पाणी घालणार असाल तर गरम पाणीच घाला, म्हणजे रश्श्याची चव आहे तशी राहते. तर बघू शकताय मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. बारीक गॅसवर उकळी येऊ द्यायची, म्हणजे मटणाच्या रश्श्याला कट मस्त असा येतो. एक आठ ते दहा मिनटं हा मटणाचा रस्सा आपण आता बारीक गॅसवरती शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्यांची चव मटणाच्या रश्श्यामध्ये उतरते आणि एक नंबर असा रस्सा चवीला लागतो. तर जवळजवळ आठ ते दहा मिनटं झालेले आहेत आणि मस्त असा बघू शकताय झणझणीत तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. सुरुवातीलाच मटण शिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट असा हा मटणाचा रस्सा तयार होतो. चुरून भाकरी खायला एक नंबर असा हा मटणाचा रस्सा लागतो. तर तुम्हाला जर ही झणझणीत तर्रीदार अशी कमी मसाले घालून तयार केलेली मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.